नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठीची ॲड आलेली आहे. तर त्यासाठी फॉर्म भरण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी जी आवश्यक माहिती असणार आहे ती W W W dot police recruitment दोन हजार पंचवीस डॉट माहिती डॉट ओ आर जी व W W W dot Mahapolice dot government dot in या दोन्ही संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाच्या काही सुविधा आहेत त्या फक्त पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस माहिती डॉट ओ आर जी या संकेतस्थळावरच उपलब्ध आहेत. तर आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक आणि वेळ, तर ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक ही एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. त्याची शेवटची डेट असणार आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे बरोबर एक महिना आपल्याला यासाठी अर्ज करायला वेळ असणार आहे. परीक्षा फी, तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन आणि कारागृह पोलीस यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी सर्वांसाठी चारशे पन्नास रुपये फी असणार आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी सर्वांसाठीच तीनशे पन्नास रुपये इतकी फी असणार आहे. या काही सर्वसाधारण सूचना आहेत, त्या तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघून घ्या. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे यासाठी लागणारी आवश्यक ती कागदपत्रे. तर सर्व कागदपत्रे आवश्यक असणारी आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवाराने प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. म्हणजे फॉर्म भरताना आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर त्यामध्ये एस एस सी आणि एच एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे आपलं दहावी आणि बारावीचं प्रमाणपत्र, जन्म दाखला, त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण असलेले म्हणजेच M S C I T प्रमाणपत्र असेल तर, खेळाडू प्रमाणपत्र, त्याचबरोबर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट या ज्या ब्रॅकेटमध्ये या जाती दिलेल्या आहेत या जातीतून जर आपण अप्लाय करणार असेल तर त्यासाठी आपल्याला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलातील आवश्यक असलेले प्रमाणपत्र म्हणजेच होमगार्डसाठी, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त असतील तर त्यासाठी प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त असतील तर त्यासाठी प्रमाणपत्र, पोलीस पाल्य असतील तर त्यासाठी सर्टिफिकेट, त्याच्यानंतर अनाथाबाबतचं प्रमाणपत्र असतील तर त्यासाठी प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस मधून अप्लाय करणार असेल तर E W S certificate, S E B C कॅटेगरीतून form भरणार असेल तर एस ई बी सी प्रमाणपत्र, आपलं एन सी सी झालं असेल तर एन सी सी सुद्धा प्रमाणपत्र आपल्याला इथं लागणार आहे. उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड करण्यापूर्वी तपासण्यात येणार आहेत. त्यामुळे आपल्याला योग्य ती सर्टिफिकेटच तिथं द्यायची आहेत.
तर पोलीस शिपाई या पदासाठी आपण पहिला बघू. तर राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई गट क भरती प्रक्रिया ज्या घटकात राबवण्यात येणार आहे त्याची नावे पुढील प्रमाणे. तर पोलीस शिपाई ही पद या सगळ्या जवळजवळ पंचेचाळीस घटकामध्ये निघालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचं किंवा घटकाचं नाव इथं आपल्याला दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पोलीस शिपाई या पदासाठी वयोमर्यादा काय असणार आहे बघू. तर किमान वयोमर्यादा ही सर्वच कॅटेगरीसाठी अठरा वर्ष राहणार आहे. कमाल वयोमर्यादा फक्त बदलणार आहे ते आपण बघू. तर खुल्या प्रवर्गासाठी मॅक्झिमम एज असणार आहे अठ्ठावीस वर्ष, मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष, प्रकल्पग्रस्त उमेदवार असतील तर पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त उमेदवार असतील तर पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक उमेदवार असतील तर उमेदवारांच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवा प्लस तीन वर्ष, पदवीधर किंवा पदवीधर अंशकालीन उमेदवार असतील तर पंचावन्न वर्ष, त्याच्यानंतर अनाथमध्ये असतील तर तेहतीस वर्ष, त्याच्यानंतर समांतर आरक्षणांतर्गत येणारे उमेदवार त्यामध्ये किमान वयोमर्यादा म्हणजे मिनिमम एज लिमिट सेमच राहणार आहे अठरा वर्ष, कमाल वयोमर्यादा बदलणार आहे तर त्यामध्ये महिला उमेदवार असतील तर मॅक्झिमम एज असणार आहे अठ्ठावीस वर्ष, मागास प्रवर्गासाठी असणार आहे तेहतीस वर्ष, खेळाडू उमेदवार असतील तर त्यासाठी अठ्ठावीस प्लस पाच वर्ष, मागासवर्गीयांमध्ये तेहतीस प्लस पाच वर्ष, पोलीस पाल्य असतील तर मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे अठ्ठावीस वर्ष, मागास प्रवर्ग असतील तर तेहतीस वर्ष, गृहरक्षक म्हणजे होमगार्डसाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे अठ्ठावीस वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गासाठी असणार आहे तेहतीस वर्ष, माजी सैनिकांवर अवलंबून असलेले खुला प्रवर्ग असेल तर अठ्ठावीस प्लस तीन वर्ष आणि मागास प्रवर्ग असतील तर तेहतीस प्लस तीन वर्ष. यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, बारावी पास असणं किंवा बारावी समकक्ष काही शैक्षणिक अर्हता असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो. समकक्षाबाबत काय आहे बघू तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला व यशवंत मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर विद्यापीठे, मानवी विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका सम समकक्षमता. त्याच्यानंतर पोलीस शिपाई यासाठी शारीरिक पात्रता काय असणार आहे तर महिला उमेदवारांसाठी उंची ही पंचेचाळीस सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, म्हणजे पंचेचाळीस किंवा पंचे सॉरी एकशे पंचावन्न किंवा एकशे पंचावन्न पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे आणि पुरुष उमेदवारांकरता उंची असणार आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर. तृतीयपंथी जर लिंग ओळख जर महिला दिली असेल तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि लिंग ओळख जर पुरुष दिली असेल तर एकशे पासष्ट सेंटीमीटर म्हणजेच पुरुषांप्रमाणेच उंची लागणार आहे. छाती पुरुष उमेदवारांकरता न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून फरक किती असावा तर पाच सेंटीमीटर म्हणजे एकोणऐंशी प्लस पाच म्हणजेच आपल्याला इथं चौऱ्याऐंशी किंवा पंच्याऐंशी असणं इथं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर पोलीस शिपाई यासाठी आपण शारीरिक चाचणी काय असणार आहे बघू. तर पुरुष उमेदवारांमध्ये पहिला तर सोळाशे मीटर धावणे वीस गुणांसाठी असणार आहे, शंभर मीटर धावणे पंधरा गुणांसाठी आणि गोळाफेक पंधरा गुणांसाठी अशी आपली पन्नास मार्कांची शारीरिक चाचणी होणार आहे. महिला उमेदवारांमध्ये आठशे मीटर धावणे असणार आहे वीस मार्कांसाठी, शंभर मीटर धावणे असणार आहे पंधरा मार्कांसाठी आणि गोळाफेक असणार आहे पंधरा मार्कांसाठी अशी पन्नास मार्कांची ही आपली चाचणी असणार आहे. म्हणजे पुरुषांमध्ये सोळाशे मीटर असणार आहे तर महिलांमध्ये आठशे मीटर असणार आहे, बाकी सगळं सेमच असणार आहे. पुरुष तृतीयपंथी उमेदवार असेल तर सेम पुरुषांप्रमाणेच शारीरिक चाचणी ही राहणार आहे आणि महिला तृतीयपंथी असतील तर शारीरिक चाचणी ही सेम महिलांप्रमाणेच राहणार आहे. म्हणजेच आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक सगळं मिळून पन्नास गुण. त्याच्यानंतर लेखी चाचणी, शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के गुण मिळवणारे जे उमेदवार असणार आहेत ते लेखी परीक्षेसाठी उत्तीर्ण असणार आहेत, म्हणजे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरणार आहेत. तर त्यामध्ये आपल्याला एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र असणार आहेत. म्हणजे एका पदासाठी दहा उमेदवारांना इथं बोलवण्यात येणार आहे. उमेदवारांनी लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य असणार आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा जर कमी गुण असतील तर त्या उमेदवाराला अपात्र समजण्यात येणार आहे. लेखी परीक्षेसाठी वेळ असणार आहे नव्वद मिनिटे. लेखी परीक्षेसाठी मराठी भाषेतच मराठी भाषेतच लेखी परीक्षा ही आपली असणार आहे. बहुपर्यायी टाईपचे आपले एक्झाम असणार आहे, म्हणजेच आपली एमसीक्यू टाईप ही एक्झाम असणार आहे. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक असणार आहे तो प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची सूचना आहे I am P इथं मी लिहिते. तर संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदासाठी एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरायचा आहे. तर आपण असं नाही करू शकत की पुण्या पुणे जिल्ह्यासाठी सुद्धा अप्लाय केलं आणि मुंबई जिल्ह्यासाठी सुद्धा अप्लाय केलं तर सगळ्यांची जी लेखी परीक्षा असणार आहे ती एकाच दिवशी असणार आहे, त्यामुळे आपल्याला एकाच जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. तर लेखी परीक्षेमध्ये आपल्याला कोणते कोणते विषय असणार आहेत ते बघू. तर पहिला आपल्याला असणार आहे अंकगणित म्हणजेच मॅथ्स आपलं, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स, बुद्धिमत्ता चाचणी, रिझनिंग आणि मराठी व्याकरण हे चारच विषय आपल्याला इथं अभ्यासाला असणार आहेत. तर वरील पदाकरता शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे आपली अंतिम गुणवत्ता यादी ही तयार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई झाल्यानंतर पोलीस शिपाई चालक या पदासाठी आपण बघणार आहोत. तर कोणत्या कोणत्या घटकात ही भरती प्रक्रिया आहे ते बघून घ्या. टोटल चौदा इथं घटक आहेत, तर त्याचे जिल्हे इथं दिलेले आहेत.
तर यासाठी सुद्धा वयोमर्यादा बघू. तर यामध्ये पोलीस शिपाईसाठी आपल्याला मिनिमम एज लिमिट होतं ते अठरा वर्ष होतं, इथं आपल्याला मिनिमम एज लिमिट एकोणीस वर्ष दिलेलं आहे. त्याच्यानंतर मॅक्झिमम एज लिमिट खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्ष, मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष, प्रकल्पग्रस्त उमेदवार असतील तर पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त उमेदवार असतील तर पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक असतील तर सेवा प्लस तीन वर्ष, अंशकालीन पदवीधर उमेदवार असतील तर पंचावन्न वर्ष, अनाथ उमेदवार असतील तर तेहतीस वर्ष. सेम इथं समांतर आरक्षणाबाबत येणारे उमेदवार त्यांच्यासाठी सुद्धा दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते बघू शकता. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, तर यामध्ये आपल्याला सेम बारावी किंवा इयत्तेशी संबंधित समकक्षा असणं इथं गरजेचं आहे, म्हणजेच इथं बारावी पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता काय आहे बघू. तर इथं उंची तुम्ही बघू शकता, मागाशी पोलीस शिपाईसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर होती, इथं एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर सांगितलेलं आहे. पुरुष उमेदवारांकरिता उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, तृतीयपंथी महिला सांगितलं असेल तर एकशे अठ्ठावन्न, तृतीयपंथी जर पुरुष सांगितलं असेल तर एकशे पासष्ट सेंटीमीटर. छाती सेमच आहे एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. स्वतःची लिंग ओळख महिला पुरुष तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तीसाठी इथं छाती आवश्यक नाही. त्याच्यानंतर शारीरिक चाचणी, इथं शारीरिक चाचणीमध्ये तुम्ही बघू शकता डिफरन्स आहे. इथं शंभर मीटर धावणे नसणार आहे, तर सोळाशे मीटर धावणे असणार आहे तीस गुणांसाठी आणि गोळाफेक असणार आहे वीस गुणांसाठी, एकूण पन्नास गुणांसाठी आपली ही शारीरिक चाचणी असणार आहे. महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे असणार आहे तीस गुणांसाठी आणि गोळाफेक असणार आहे वीस गुणांसाठी, अशी पन्नास गुणांसाठी असणार आहे. इथं आपल्याला शंभर मीटर धावणे नसणार आहे. सेम पुरुष तृतीयपंथी असेल तर पुरुषांप्रमाणे शारीरिक चाचणी असणार आहे आणि महिला तृतीयपंथी असेल तर सेम महिलांप्रमाणे शारीरिक चाचणी इथं असणार आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक पदाकरता कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे. तर शारीरिक चाचणी झाल्यानंतर शारीरिक चाचणीत किमान पन्नास टक्के गुण मिळवून लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी द्यावी लागणार आहे. तर सदर दोन्ही चाचण्यांमध्ये एकत्रित किमान चाळीस टक्के गुण उमेदवारास मिळवण्या मिळवावे लागणार आहे. तर आपली जी शारीरिक चाचणी झाल्यानंतर पोलीस शिपाई चालक म्हणजे ड्रायव्हर या पदासाठी आपल्याला ही चाचणी असणार आहे. तर त्यामध्ये पहिला म्हणजे आपल्याला हलके मोटर वाहन चालवण्यासाठी पंचवीस गुण असणार आहे आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्यासाठी पंचवीस गुण अशी आपली ही पन्नास मार्काची चाचणी असणार आहे. तर कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता चाचणी असणार आहे, तर त्याचे गुण हे गुणवत्ता यादीमध्ये पकडले जाणार नाहीत, तिथे लिहिले आहे समाविष्ट केले जाणार नाहीत.
वाहन चालवण्याकरता कौशल्य चाचणीचे निकष महासंचालकाकडून वेळोवेळी ठरवण्यात येतील. वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी घेण्याकरता समितीमध्ये प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असणार आहे. लेखी परीक्षा शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे, त्याचबरोबर संबंधित प्रवर्गामधील जाहिरातीतील रिक्त दिलेल्या पदांच्या एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता पात्र असणार आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे एका पदासाठी दहा जे काही उमेदवार असणार आहेत त्यांना बोलवण्यात येणार आहे. लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी अ म्हणजे आपण हलके मोटर वाहन चालवण्याची पंचवीस गुणांची, तसेच जीप प्रकारातील वाहन चालवण्याची पंचवीस गुणांची अशा दोन चाचण्या द्याव्या लागणार आहेत. सदर दोन्ही चाचण्यांमध्ये एकत्रित आपल्याला चाळीस टक्के गुण मिळवायचे आहेत. कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता चाचणी आहे, आपण सांगितलेलं आहे त्याचे गुण हे अंतिम यादीत पकडले जाणार नाहीत. कौशल्य चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना लेखी चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. म्हणजे पहिला आपली इथं शारीरिक चाचणी असणार आहे, त्याच्यानंतर कौशल्य चाचणी असणार आहे आणि त्याच्यानंतर आपली इथं लेखी परीक्षा असणार आहे. म्हणजे हे दोन झाल्यानंतर आपली लास्ट टाइम लेखी परीक्षा असणार आहे. इथं सांगितल्याप्रमाणे महत्वाची सूचना, राज्यभरात पोलीस घटकात एका पदासाठी एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे, त्यामुळे आपल्याला एकाच जिल्ह्यासाठी फॉर्म भरता येणार आहे. लेखी चाचणीमध्ये इथं आपल्याला एका नवीन विषयाचा समावेश बघायला मिळतो, तुम्ही बघा त्यामध्ये अंकगणित असेल, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि त्याचबरोबर इथं एक एक्स्ट्रा विषय ऍड झाला तो म्हणजे मोटार वाहन चालवणे आणि वाहतुकीबाबतचे नियम सुद्धा इथं आपल्याला चालक या पदासाठी अभ्यास करायचे आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे पोलीस शिपाई बँड्समॅन. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या कोणत्या घटकामध्ये ही ऍड आलेलं आहे, तर मुंबई असेल, सोलापूर शहर, पुणे शहर, बृहन्मुंबई, गोंदिया आणि यवतमाळ. हे नियम आपण बघितलेले आहेत, त्यांच्या या दोन वेबसाईटवर आपल्याला जाऊन ते बघायचे आहेत. वयोमर्यादा इथं सुद्धा चार्टमध्ये दिलेला आहे, मिनिमम अठरा वर्ष, मॅक्झिमम सुद्धा तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओ पॉज करून सगळ्या जे काही कॅटेगरीची वयोमर्यादा आहे ती इथं दिलेली आहे. त्याच्यानंतर यासाठी शैक्षणिक अर्हता, तर बँड्समॅन या पदासाठी फक्त आपल्याला माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच दहावी पास असणे इथं गरजेचं आहे. सगळ्या पदांसाठी बारावी लागणार आहे, पण बँड्समॅन या पदासाठी फक्त आपल्याला दहावी पास असेल तरी सुद्धा आपण अप्लाय करू शकतो. इथं आपण शारीरिक पात्रता बघू तर महिला उमेदवारांकरता उंची ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागणार आहे, पुरुष उमेदवारांकरता एकशे पासष्ट सेंटीमीटर. तृतीय पंथीमध्ये लिंग ओळख महिला दिली असेल तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर, स्वतःची ओळख पुरुष अशी केलेल्या उमेदवारांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर. छाती सेमच आहे, न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवलेली छाती आणि न फुगवलेली छाती यातला फरक असणार आहे पाच सेंटीमीटर.
त्याच्यानंतर यासाठी शारीरिक चाचणी कशा पद्धतीने असणार आहे बघू तर यामध्ये सेमच असणार आहे. सोळाशे मीटर धावणे वीस गुणांसाठी, शंभर मीटर धावणे पंधरा गुणांसाठी आणि गोळाफेक पंधरा गुणांसाठी असणार आहे. अशी टोटल इथं पन्नास मार्कांची चाचणी असणार आहे. महिला उमेदवारांसाठी सुद्धा पोलीस शिपाई प्रमाणे सेम आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि इथं गोळाफेक असणार आहे. नेक्स्ट स्लाइडवर आहे ते पंधरा गुणांसाठी. असं टोटल इथं पन्नास गुणांची शारीरिक चाचणी असणार आहे. इथं तुम्ही बघू शकता. तृतीय पंथी जर पुरुष सांगितलं असेल तर सेम पुरुषांप्रमाणे जी शारीरिक चाचणी असणार आहे आणि महिला सांगितलं असेल तर सेम महिलांप्रमाणेच इथं शारीरिक पात्रता किंवा चाचणी ही असणार आहे. त्याच्यानंतर लेखी परीक्षा आपण बघितल्याप्रमाणे शारीरिक चाचणीमध्ये किमान आपल्याला पन्नास गुण मिळवणे इथं आवश्यक असणार आहे आणि एकास दहा प्रमाणात आपल्याला लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येणार. त्याच्यानंतर लेखी परीक्षामध्ये किमान आपल्याला चाळीस टक्के गुण मिळवणं गरजेचं असणार आहे. लेखी चाचणीचा कालावधी नव्वद मिनिटाचा असणार आहे, म्हणजे दीड तास वेळ असणार आहे. संपूर्ण राज्यभर लेखी परीक्षा ही एकाच दिवशी घेण्यात येणार आहे, त्यामुळे आपल्याला एकाच जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर लेखी परीक्षेसाठी यामध्ये विषय सुद्धा सेम असणार आहेत. अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, त्याचबरोबर मराठी व्याकरण. त्याच्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई, तर सशस्त्र पोलीस शिपाई कोण कोणत्या घटकात आहेत ते इथं दिलेलं आहे. तर पुणे असेल, नागपूर, धुळे, कोल्हापूर, दौंडमध्ये दोन ठिकाणी, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी इथं निघालेले आहे. तर त्यामध्ये सुद्धा वयोमर्यादाचा चार्ट असा दिलेला आहे, सेमच आहे. मिनिमम एज लिमिट अठरा वर्ष मॅक्झिमम प्रत्येक कॅटेगरीसाठी दिलेला आहे. त्याचबरोबर आरक्षणासाठी सुद्धा इथं मिनिमम आणि मॅक्झिमम एज लिमिट दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते बघू शकता. त्याच्यानंतर इथं शारीरिक पात्रता का आहे, तर ही फक्त सशस्त्र पोलीस शिपाई फक्त पुरुष उमेदवारांकरता असणार आहे. तर त्यामध्ये उंची बघू शकता तुम्ही एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आहे. बाकी सगळ्यांसाठी आपण बघितलं आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर होती, इथं जास्त आहे. छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवलेली छाती आणि न फुगवलेली छाती यातला फरक आपल्याला पाच सेंटीमीटर लागणार आहे. शारीरिक चाचणी यासाठी बघू तर इथं शारीरिक चाचणी वेगळी आहे, तुम्ही बघू शकता. इथं पाच किलोमीटर धावणे पन्नास गुणांसाठी असणार आहे. त्याच्यानंतर शंभर मीटर धावणे पंचवीस गुणांसाठी असणार आहे. गोळाफेक पंचवीस गुणांसाठी, अशी इथं शंभर गुणांची इथं शारीरिक चाचणी असणार आहे. सगळ्या शारीरिक चाचणी या सगळ्या पोस्टसाठी पन्नास गुणांची आहेत, पण इथं सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी इथं शंभर गुणांची शारीरिक चाचणी असणार आहे. हा फरक तुम्ही जाणून घ्या. त्याच्यानंतर लेखी परीक्षा, शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार असणार आहेत, ते एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस गुण मिळवणं इथं आवश्यक असणार आहे. लेखी चाचणीचा कालावधी आपण बघितलेच आहे, नव्वद मिनिटाचा असणार आहे. सर्व राज्यात आपल्याला एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे, त्यामुळे आपल्याला एकाच जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार. विषय तुम्ही सेमच आहेत बघू शकता, अंकगणित, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. वरील आपली जी लेखी परीक्षा असणार आणि शारीरिक चाचणी असणार आहे त्या दोन्ही गुणांच्या आधारे आपली अंतिम गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर लास्ट आहे कारागृह शिपाई.
तर कारागृह शिपाई कोणकोणत्या घटकात निघालेले आहे तर मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक अशा फक्त चारच घटकांमध्ये कारागृह शिपाई ही भरती आलेली आहे. तर इथं एज लिमिटचा चार्ट सुद्धा दिलेला आहे, सेमच आहे, तुम्ही बघू शकता. मिनिमम अठरा वर्ष, मॅक्झिमम प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगळी वेगळी आहे, तुम्ही व्हिडिओ पास करून इथं बघू शकता. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, तर यासाठी बारावी पास असणं किंवा समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणं इथं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर इथं शारीरिक पात्रता सुद्धा बघू शकता. महिलांसाठी उंची असणारे एकशे पंचावन्न सेंटीमीटर, पुरुष उमेदवारांसाठी उंची असणारे एकशे पासष्ट सेंटीमीटर. स्वतःची लिंग ओळख जर महिला किंवा महिला केली असेल तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि स्वतःची ओळख पुरुष अशी केलेल्या व्यक्तींसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर, छाती न फुगवता एकशे सॉरी एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवलेली न फुगवलेली छाती यातला पाच सेंटीमीटर फरक असणं गरजेचं आहे. सेम शारीरिक चाचणी पोलीस शिपाई या पदासारखी सेमच आहे. सोळाशे मीटर धावणे पुरुष उमेदवारांसाठी वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण असे पन्नास गुणांची असणार आहे. त्याच्यानंतर महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण असे पन्नास मार्कांचे असणार आहे. तृतीयपंथी पुरुष उमेदवार असतील तर सेम पुरुषांप्रमाणे चाचणी असणार आहे आणि महिला असतील तर सेम महिलांप्रमाणे चाचणी इथं असणार आहे. लेखी परीक्षा आपण सगळ्या पोस्टसाठी बघितलेलंच आहे. शंभर गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. शारीरिक चाचणी क्लिअर केल्यानंतर लेखी परीक्षा असणार आहे. विषय सुद्धा इथं सेमच आहेत. अंकगणित, सामान्य बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण असे चार विषय यामध्ये आपल्याला असणार आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या सूचना बघू तर कागदपत्र पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी त्यांनी ऑनलाईन पद्धतीने सादर केलेला आवेदन फॉर्म म्हणजे आपलं जे ऍप्लिकेशन फॉर्मची प्रिंट, त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी देण्यात आलेल्या शारीरिक चाचणीच्या वेळी आणि लेखी परीक्षेच्या वेळी जी प्रवेशपत्राची प्रिंट असणार आहे ती, त्याचबरोबर दोन पासपोर्ट साईज फोटो सोबत आणणं आवश्यक असणार आहे. काय काय लागणार तर कागदपत्रे तपासणीच्या वेळी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने म्हणजे ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे, आता भरणार आहे आपण तो फॉर्म, त्याचबरोबर आपले जे दोन्ही परीक्षांचे हॉल तिकीट असतील, मग शारीरिक चाचणीचं असेल, लेखी परीक्षेसाठी हॉल तिकीट, दोन पासपोर्ट साईज फोटो हे आपल्याला लागणारच आहे. त्यामुळे आपल्याला आपला जे काही प्रिंट असणार आहे ऍप्लिकेशन फॉर्मची ती जपून ठेवायची आणि हॉल तिकीट सुद्धा आपल्याला जपून ठेवायचे आहे. तर पोलीस शिपाई, बँड्समॅन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई पदावर निवड झालेल्या उमेदवारांचे चारित्र्य पडताळणी, पूर्व चारित्र्य पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी प्राप्त असल्याबाबतचा अहवाल प्राप्त झाल्याशिवाय नियुक्ती देण्यात येणार नाही. सगळं आपली शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा झाल्यानंतर मेरिट लागल्यानंतर आपली वैद्यकीय चाचणी होणार आहे. सगळं झाल्यानंतरच आपल्याला नियुक्तीही दिली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरण्यापूर्वी उमेदवाराने विस्तृत जाहिरातींचे काळजीपूर्वक वाचन करायचे आहे. पूर्णपणे वाचूनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपल्याला भरायचे आहेत, याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे.
उमेदवारांनी स्वतःची ओळख पटवण्यासाठी passport, PAN card, Aadhaar card, driving licence, निवडणूक ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, महाविद्या शाळा महाविद्यालयाचे ओळखपत्र असे कोणतेही ओळखपत्र, एक ओळखपत्र चाचणीच्या वेळी मध्ये शारीरिक चाचणी असेल, लेखी परीक्षा असेल किंवा ते ड्रायव्हिंग टेस्ट असेल, या सगळ्या वेळी आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. पोलीस भरती प्रक्रियेच्या वेळी शारीरिक चाचणी दरम्यान उमेदवारास कोणतीही शारीरिक इजा जर झाली, नुकसान झाले तर त्यासाठी उमेदवार स्वतः जबाबदार असणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या शरीराची काळजी घ्यायची आहे. त्याकरता उमेदवाराने स्वतःची शारीरिक क्षमता विचारात घेऊन मैदानी चाचणीच्या प्रकारात सहभागी व्हायचं आहे. भरती प्रक्रियेमध्ये कोणत्याही चाचणीसाठी येण्या जाण्याकरता उमेदवारास प्रवास खर्च दिला जाणार नाही. आपल्याला स्वतःच्या खर्चानेच भरती प्रक्रियेसाठी जायचं आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना वापरलेला जो काय आपला युजर I D आणि पासवर्ड असणार आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, कुठे तरी आपल्याला तो नोट करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण नमूद केलेला जो मोबाईल नंबर असणार आहे आणि ईमेल I D असणार आहे ते बदलायचं नाही आणि ते सुरू ठेवायचे. उमेदवारांना भरती प्रक्रियेबाबतच्या निकालाच्या वेळोवेळी सगळ्या सूचना असणार आहेत त्या पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस डॉट माहिती डॉट ओ आर जी आणि W W W dot Mahapolice dot government dot in या दोन वेबसाईटवर आपल्याला अवेलेबल असणार आहेत. उमेदवारांनी या दिलेल्या सगळ्या सूचनांचं पालन करायचंय. आपण सांगितल्याप्रमाणे आपला जो ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे, त्याचबरोबर आपले जे हॉल तिकीट असणार आहे त्याचे आपल्याला हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी दोन्ही सुद्धा आपल्याला जपून ठेवायचं आहे, कारण ते आपल्याला कागदपत्र पडताळणीच्या वेळी लागणार आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तर याची जी ऑफिशियल पीडीएफ आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.